नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल Milind Technical Guru. देशातील मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार विविध योजना राबवतात, जेणेकरून देशातील मुली पुढे जाऊ शकतील. हे लक्षात घेऊन उत्तर प्रदेश सरकारकडून free scooty Yojana सुरू करण्यात येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील मुलींना मोफत स्कूटीचे वाटप करण्यात येणार आहे. या व्हिडिओद्वारे तुम्हाला UP free scooty Yojana 2024शी संबंधित सर्व महत्त्वाची माहिती दिली जाईल. या व्हिडिओ बघून तुम्ही या योजनेअंतर्गत ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेबद्दल जागरूक होऊ शकाल. याशिवाय तुम्हाला पात्रता आणि लाभार्थी यादीशी संबंधित माहिती देखील मी देतो. चला तर मग जाणून घेऊया या योजनेअंतर्गत अर्ज कसा आणि कुठे करायचा आणि योजनेचा लाभ कसा घ्यायचा तो. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी देत राहीन. चला तर मग वेळ वाया न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती. सरकारद्वारे लॉन्च झाले राणी लक्ष्मीबाई योजनेअंतर्गत आता सर्व मुलींना मोफत स्कूटी मिळणार. शासन हे नवनवीन योजना राबवत असतो आणि मुलींसाठी सुद्धा बऱ्याच योजना सरकारने राबवल्या आहेत. तसेच योजना फक्त मुलींसाठीच आहे. राणी लक्ष्मीबाई योजनेअंतर्गत आता सर्व मुलींना मोफत देणार आहे स्कूटी. मोफत स्कूटी योजना 2024 उत्तर प्रदेश सरकार सुरू करणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील मुलींना मोफत स्कूटी दिली जाणार आहे. या योजनेची घोषणा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात केली होती. या योजनेच्या माध्यमातून पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना स्कूटी दिली जाणार आहे, जेणेकरून विद्यार्थिनी सशक्त आणि स्वावलंबी होतील. सरकारी महाविद्यालय आणि विद्यापीठां व्यतिरिक्त खासगी विद्यापीठांच्या विद्यार्थिनींनाही या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मोफत स्कूटी योजना लाभ घेण्यासाठी मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. लक्षात घ्या, स्कूटर खरेदीसाठी सरकार अधिक आर्थिक मदत करेल. ही रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या योजनेअंतर्गत पदवीधर मुलींची निवड 12वीच्या गुणांच्या आधारे केली जाईल आणि पदव्युत्तर मुलींची निवड त्यांच्या पदवीच्या गुणांच्या आधारे केली जाईल. युपी मोफत स्कूटी योजनेचे हे उद्दिष्ट काय आहेत? मोफत स्कूटी योजनेचे मुख्य उद्देश राज्यातील विद्यार्थिनींना मोफत स्कूटी देणे हा आहे. या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थिनींना स्कूटर खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाणार. ती स्कूटीवरून कॉलेजमध्ये येऊ शकणार आहे, जेणेकरून त्यांना शिक्षण घेताना अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना या योजनेतून स्कूटी दिली जाणार आहे. खाजगी विद्यापीठातील विद्यार्थिनींनाही या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे विद्यार्थिनी सक्षम आणि स्वावलंबी होतील. याशिवाय त्यांचे राहणीमानही सुधरेल.
अर्जाचा प्रकार असणार आहे ऑनलाईन असणार आहे, ऑफलाईनसुद्धा असणार आहे. UP free scooty योजनेचे फायदे आणि वैशिष्ट्य काय आहेत? free scooty Yojana 2024 महाराष्ट्र उत्तर प्रदेश सरकार सुरू करणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील मुलींना मोफत स्कूटी दिली जाणार आहे. या योजनेची घोषणा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात केली आहे. मोफत स्कूटी योजनेच्या माध्यमातून पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना स्कूटी दिली जाणार, जेणेकरून विद्यार्थिनी सशक्त आणि स्वावलंबी होऊ शकतील. सरकारी महाविद्यालय आणि विद्यापीठांव्यतिरिक्त खाजगी विद्यापीठ, प्रायव्हेट विद्यापीठ आहेत, प्रायव्हेट कॉलेज आहेत, त्या विद्यार्थिनींनाही या योजनेचा लाभ दिला जाणार. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. स्कूटर खरेदीसाठी सरकार आर्थिक मदत करेल. ही रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या योजनेच्या अंतर्गत पदवीधर मुलींची निवड 12वीच्या गुणांच्या आधारे केली जाईल आणि पदव्युत्तर मुलींची निवड त्यांच्या पदवीच्या गुणांच्या आधारे केली जाईल. फ्री स्कूटी 2024 योजनेची पात्रता काय ती बघा. अर्जदार हा उत्तर प्रदेशाचा कायमचा रहिवासी असावा, विद्यार्थी विद्यापीठात किंवा महाविद्यालयात शिकत असावा, अर्जदारांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावे, विद्यार्थ्याला इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये 75% गुण मिळालेले असावेत, अर्जदाराचे बँक खाते आधाराशी जोडलेले असावे. आता महत्त्वाचे कागदपत्र बघा काय ती: आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, आय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, मोबाईल नंबर, ईमेल ID, जन्म प्रमाणपत्र, बँक खाते विवरण, पदवी प्रमाणपत्र इत्यादी. फ्री स्कूटी योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया काय? सरकारने मोफत स्कूटर योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारकडून लवकरच अधिकृत वेबसाईट सुरू केली जाईल. या योजनेअंतर्गत अर्जाशी संबंधित कोणतीही माहिती सरकार उपलब्ध करून देतातच. आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे नक्कीच कळवू.
त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच नवीन नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आम्ही देत राहू. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया पुढच्या नवीन नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.